मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना कल्याण तालुक्यातील एक लाखांहून अधिक बहिणींचे अर्ज मंजूर. अर्ज बाद झालेल्या महिलांनी शासकीय संस्थांमार्फत पुन्हा अर्ज करण्याचे आमदार विश्वनाथ भोईर यांचे आवाहन. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी कल्याण तालुक्यातील एक लाखांहून अधिक अर्ज मंजूर झाल्याची माहिती कल्याण पश्चिम समिती अध्यक्ष आणि आमदार विश्वनाथ भोईर यांनी दिली आहे. तर अर्ज बाद झालेल्या महिलांनी आशा सेविका, अंगणवाडी सेविका, केडीएमसी अधिकारी, गटविकास अधिकारी किंवा शिवसेनेतर्फे यासाठी उभारण्यात आलेल्या केंद्रातूनच अर्ज दाखल करण्याचे आवाहनही आमदार विश्वनाथ भोईर यांनी केले आहे.
नाही, आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेचे जो पहिल्या टप्प्याचं पेमेंट आहे ते त्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा करण्यासाठी आता उद्यापासून सुरुवात होणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवर ते आज मतदारसंघातील शासकीय अधिकारी आणि दोन अशासकीय अधिकारी आणि मी अध्यक्ष या नात्याने आज एक बैठक पार पाडली आणि त्याच्यामध्ये असं ठरवण्यात आलं की बाबा जे पात्र लाभार्थी निवडलेले आहेत तो डाटा पूर्ण पुढे पाठवून फायनल करून, कारण ते मुख्यमंत्री साहेबांनी ती एक त्याच्यामध्ये विशेष तरतूद ठेवलेली आहे की ते आमदार आणि ते शासकीय अधिकारी आणि दोन अशासकीय अधिकारी हे यांनी फायनल करेपर्यंत तो डाटा मान्य केला जाणार नाही, कारण त्याच्या भागातील त्या बहिणींची त्यांना माहिती असते, त्यामुळे कुठल्याही प्रकारचा गैरप्रकारसुद्धा होऊ नये याच्यासाठी सुद्धा हे केलेले आहे आणि त्या पद्धतीने आज ती बैठक झालेली आहे. आम्ही सर्वांनी एकमताने तो डाटा पूर्ण चौकशी करून पूर्ण त्याचं हे बघून तो फायनल केलेला आहे. तर सुरुवातीला आपल्याकडे फॉर्म आले होते, मला वाटतं काहीतरी एक लाख सहा हजार पाचशे लाडली बहिणीचे अर्ज आले होते आणि त्याच्यातून काही कारणास्तव ते अर्ज काही अर्ज बाद झाले आणि एक लाख चारशे सत्त्याण्णव अर्ज हे वैध ठरलेले आहेत, व्हॅलिड झालेले आहेत आणि त्या लोकांचं ते व्हॅलिड तो तक्ता आहे तो आम्ही पास करून आमचे सैनिक पुढे पाठवलेला आहे. त्यांना उद्या ते पहिलं पेमेंट उद्यापासून त्यांच्या खात्यात जाण्यास सुरुवात होईल. परंतु ज्यांना ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत ते कुठल्या कारणाने झाले तर त्याच्यात आता बऱ्याचशा अटी शिथिल केलेल्या आहेत. असं म्हणजे तुम्ही जे तुमचं प्रेझेंटेशन हे देता की माझ्याकडे काही कार नाही आहे किंवा मी कुठल्याही प्रकारचा टॅक्स भरत नाही आहे, असे जे प हे आहेत हमीपत्र ज्याला बोलतात, ते हमीपत्र चुकीचं भरल्यामुळे काही त्यांचे रिजेक्ट झालेले आहेत, तर त्यांनासुद्धा आता पुन्हा एकदा एक चान्स देण्यात येणार आहे. परंतु माझी सर्व लाडली बहिणींना विनंती आहे की आत्ता आपण स्वतःच्या फोनमधून तो ॲप करू नका. जिथे विशिष्ट प्रकारचे लोक म्हणजे अंगणवाडी सेविका असतील, आशा वर्कर असतील, महापालिकेचे समाज विकासाचे अधिकारी आहेत, गट विकास अधिकारी आहेत किंवा आपल्या शिवसेनेच्या माध्यमातून प्रत्येक ठिकाणी आपण स्टॉल लावले आहेत ह्यासाठी आणि तिथेच ते भरा, कारण ही शेवटचीच संधी आहे. आधी तुमचे रिजेक्ट झाले त्याच्यानंतर ही एकच संधी आहे. असं आता बरेचसे कागदपत्र शिथिलसुद्धा केलेले आहेत आणि त्यातल्या त्यात आता जो ओ टी पी असतो त्या ओ टी पीची सुद्धा गरज नाही आहे. त्यामुळे हे काम फास्ट होणार आहे आणि येत्या एकतीस तारखेपर्यंत महाराष्ट्रातील जास्तीत जास्त महिलांचा डाटा जमा करण्याचं काम आहे. त्याच्यामध्ये कल्याण तालुक्यातील जास्तीत जास्त महिला, लाभार्थी महिला ज्या पात्र आहेत, ज्यांना ते हक्काचं देणं देणं गरजेचं आहे, अशा महिलांचा जास्तीत जास्त डाटा वरती पाठवण्यात येईल शासनाकडे आणि ही लाडली बहीण योजना सक्सेस करण्यासाठी प्रयत्न केले जातील.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.